आपल्याला पहिला यश यावावं म्हणून आपल्या गुरुची पूजा करून युद्धाला सुरुवात करण्यासाठी स्वतः त्या ठिकाणी भीष्माचार्य रथामध्ये चढतात आणि रणांगणाकडं निघतात.
भीष्म म्हणे दुर्योधना प्रती, निवडी अवघे महारथी, अकरा अश्वनी निश्चिती, दळ तेव्हा उभे केले.
हो, भीष्माचार्य दुर्योधनाला म्हणू लागलेले, दुर्योधना आता महारथी सैन्य काढायचे, निवडून काढायचे. किती महारथी, रथी महारथी. आता जे रथी सर्वसाधारण, महारथी जे आहेत ना, निर्वाण युद्ध करायच्या टायमाला ते महारथी असतात. महारथी या सैन्यातले निवडून काढायचे. अकरा अक्षोणी सैन्य समोर उभा राहिले महाराज, आणि त्याच्यातले महारथी निवडून काढायचे आणि युद्धाला निघायचं आहे असं भीष्माचार्य दुर्योधनाला म्हणतात.
सेनापती सर्व पाहुन म्हणे अर्धरथी हा वीर कर्ण, ते ऐकता सूर्यनंदन क्रोधे बोले भीष्मासी.
अहो, त्या ठिकाणी सगळे महारथी सेनापती भीष्माचार्यनं बघितले आणि भीष्माचार्य म्हणतात हा अर्धरथी सूर्यनंदन, अर्धरथी सूर्यनंदन आहे महाराज. पूर्ण रथ नाही दुर्योधन आपलं कर्णाला.
आधीरथ, आधीरथ त्याच्या बापाचं नाव आहे.
हा आधीरथ अर्धरथी कसं मग आवाज आला?
अर्धरथी
हा काय
अर्धरथी
हा
आधीरथच आहे.
<laughs> जसं वही वाचला असा अर्थ करायला
काय असं काय करा हातानं?
आधिरथ
आधीरथ त्याच्या बापाचं नाव आहे ना.
अर्धरथी कसं म्हणतात तुम्ही? अर्धरथी का आधिरथी?
तुला वही बी सापडा नाही.
डबल वाचा, जाऊ दे.
अर्धरथीच आहे,
ते तेच बरा होता आपला पहिला. ती वाच वही.
अर्धरथीच लिहिलेलं आहे, अर्धरथीच लिहिलेलं आहे.
अर्धा रती नसतं, अर्धा आधीरथ असं त्याचं नाव आहे त्याच्या बापाचं.
हम्म वीर कर्ण
इतका वेळ घालू नका. आज अर्धा रथाचं जर तुम्ही जर त्याचं हे करा, अर्धा का अर्धा रथी म्हणजे काय?
वाच वही वाच ना.
सेनापती सर्व पाहुण मने आती आधी आर हा वीर कर्ण, ते ऐकता सूर्यनंदन क्रोधे बोले भीष्मासी.
हो, सोडून दिला आता तर सोडून आता तर सोडूनच दिला.
वा रे वा अशोकराव, आज तुला चाळीस वर्ष झालं ना वाचून त्याला.
आता तो नाही तिथं अर्ध रथच आहे. आता मग छाप छपाईमध्ये चुकलंय.
नाही नाही, छपाईत नाही चुकलं.
छप अर्ध अर्ध रथ आहे का दुर्योधन?
नाही नाही, सफाई जरी चुकला असेल तर आपण त्याला दुरुस्त करून द्यायला पाहिजे
आपल्या कर्णाला,
ऐका ना.
ना.
कर्णा कर्णाला अर्ध रथ आहे का?
हां, आता बा
पुढची ओळी मनातली मनात वाचा, मला सांगा, गोपनीय मला सांगा.
पुन्हा तेच आलं आणखी पुढं.
पुढचं होत. तू पांडवांचा पाठीराखा होसी, आमुचा तेजो भंग करिसी. तो जो जिवंत आहेसी, तो मी युद्ध न करी कदा.
हो, त्या ठिकाणी भीष्माचार्य कर्णाला म्हणले हा आदिरथाचा मुलगा आहे. आता आदिरथावर बोलू, अर्धा रथावर नाही बोलायचं आपल्याला. हा आदिरथाचा मुलगा आहे आणि कौरव सैन्याचा सेनापती महाराज. कर्ण हा कौरव सैन्याचा सेनापती आहे, पण हा क्षत्रिय नाही. क्षत्रिय नसला तरी याला कौरवानं सरसेनापती केलेले आहे. सरसेनापती होण्यासाठी क्षत्रिय लागतो महाराज, हा क्षत्रिय नाही. असं ज्यावेळेस भीष्माचार्य म्हणले त्यावेळेस कर्णाला खूप मोठा राग आलेला आहे. आणि त्या ठिकाणी कर्ण भीष्माचार्याला म्हणतो, भीष्मा ए म्हाताऱ्या, अरे तू तर त्या पांडवाचीच बाजू घेऊन असताना बोलू लागलेला आहे किंवा पांडवाची बाजू घेऊन कार्य करू लागलेला आहे आणि तुझ्या मनामध्ये हायस आमच्या बाजूकून, पण पांडवाचंच हित चिंतक आहेस तू, पांडवाचं हित चिंतितोस, आमच्याकडून युद्ध करीतोस, पण तुला पांडवाचा जय व्हावा वाटतो. जोपर्यंत तू रणामध्ये युद्ध करशील का तोपर्यंत मी हातामध्ये धनुष्यबाण घेणार नाही, असं त्या ठिकाणी कर्ण त्या सभेमध्ये म्हणलेले आहेत.
मग भीष्म कर्णाचे समाधान, दुर्योधन करी तेव्हा पण दोघेही मजवरी कृपा करून युद्ध समय रक्षावा रक्षावा.
वा, युद्ध समाया रक्षावा. सेनापतीचे भांडणं लागले महाराज, सीमेचं संरक्षण करायचं सोडून होय देश दुसऱ्याच्या ताब्यात जाईल नाही तर काय होईल तर होय होय. सेनापतीचे जर सीमेवर भांडणं लागले, पाकिस्तान तर आपोआप भारत जिंकू शकेल ना महाराज. अ दोन्ही सेनापतीत महाराज भीष्माचार्य आणि कर्ण दोघांचे भांडणं लागले, तेवढ्यामध्ये दुर्योधन त्या ठिकाणी आला, दोघांचंही समाधान केलं, दोघालाही समाधान केलं. तुम्ही बी युद्ध करा, तुम्ही बी युद्ध करा, दोघं बी युद्ध करा, पण मला दोघं मिळून जय द्या. दोघं भीष्माचार्य बी युद्ध करा, कर्ण बी युद्ध करा, आणि दोघाच्या युद्धातून मला जय भेटला पाहिजे. अशा प्रकारचं समाधान दोघाचंही केलं आणि दोघालाही शांत बसवलेलं आहे.
मग बोले गंगा कुमार, आता येतो नि कुळाचा संहार, रण माझेल अनिवार.
हो,
दुर्योधना जाणपा आ जाणपा.
दुर्योधन जन पा, हे दुर्योधना आता तरी ऐक बाबा, आणखी शेवटची पाळी तुला सांगायची, शेवटची आहे, आजच्या दिवसच सांगणार आहे तुला, पुन्हा नाही टाईम. आता इथून पुढं रण उन्मत्त होणार आहे, रण माजणार आहे आणि दोन्ही कुळाचा संहार होणार आहे. त्याच्यासाठी बाबा टाईम आहे, समय आणखी का युद्ध करू नको, त्या पांडवाबरोबर मैत्री कर, असं युद्धाच्या टायमाला सुद्धा भीष्माचार्य दुर्योधनाला सांगतात. पण
अजून तरी करी मैत्री, संहारू नको राजे क्षत्री.
वा हो,
पारतासी पुरे ऐसा दरिद्री, वीर नाही जन्मला.
अरे आता तरी त्या पांडवाबरोबर मैत्री कर, मैत्री करून तुझं कुळ वाचव आणि या पृथ्वीले जे काही क्षत्रिय राजेत का तेही वाचव. जर आता पांडवाबरोबर जर नाहीच मैत्री केली तर पूर्ण क्षत्रिय राजे मरतील, सगळं तुझं कुळ मरेल आणि त्या अर्जुनाबरोबर स्पर्धा करायला तू बघतोस, अर्जुनाचा विरोध करायला बघतोस. आता प्रेम सुद्धा अर्जुनाबरोबर युद्ध करण्यासाठी त्याचा वैरी जन्माल्याला नाहीये आणि जरी जन्माला असला तरी त्याच्याबरोबर कुणीही टिकू शकत नाहीये, असा पुरुषार्थ त्या अर्जुनामध्ये आहे. अरे टाइमे मर्दा आणखी नको युद्ध करू, नको कुळ मारू, नको क्षत्रिय राजे मारू, असे भीष्माचार्य दुर्योधनाला म्हणतात.
मी अथवा एक द्रोण, त्यांसी माजवू रणांगण.
वा,
परी मी सर्वाशी युद्ध करीन, शिखंडी वेगळा करोनिया, वेगळा करोनिया.
शिखंडी वेगळा करोनिया मी आणि दुर्योधन आपला इथं द्रोणाचार्य दोघजण त्या पांडवाबरोबर युद्ध करू शकतो, त्या दोघाला सगळ्याला मारू शकतो मी आणि द्रोणाचार्य.
द्रोण.
पण शिखंडी समोर आला की मी मेल्याशिवाय राहणार नाही, तो शिखंडी मला मारल्याशिवाय राहणार नाही. अरे तिथंच माझी कमकुवत आहे, तिथंच मला भीती वाटत आहे, असं भीष्माचार्य त्या ठिकाणी म्हणतात.
मी आजवरी ब्रह्मचारी, हा पूर्वी स्त्रीच होता.
वा
निर्धारी, द्वेष करोनिया द्रुपद उदरी, कामिनी होवोनी जन्मला.
मी आजपर्यंत ब्रह्मचारी, मी ब्रह्मचारी आहे, त्यावेळेस बी होतो, आता बी आहे, कायमस्वरूपीचा ब्रह्मचारी राहिलो. आणि त्यावेळेस बी तो स्त्री जन्मालता महाराज. ज्यावेळेस द्रुपद राजाच्या यज्ञामध्ये जन्मायच्या अगोदर तो स्त्री होता आणि त्यावेळेस मी ब्रह्मचारी होतो. पण ब्रह्मचारी असताना त्यानं माझा द्वेष केला आणि त्या द्वेषामधून मच्छरामधून आमचं भांडण झालं आणि त्याच्यामुळं मला शाप भेटला आणि द्रुपद राजाच्या यज्ञामधून त्या शिखंडीचा जन्म झाला आणि तो मला मारणार आहे असं त्या ठिकाणी दुर्योधनाला सांग दुर्योधनाला सांगू लागलेले, दुर्योधनाला भीष्माचार्य सांगू लागलेले आणि तो माझा कर्दन काळ आहे, बाकी सगळ्याबरोबर मी युद्ध करतो पण शिखंडी बरोबर युद्ध केलं की निश्चित माझा प्राण तो हरण केल्याशिवाय राहणार नाही असं भीष्माचार्य म्हणतात.
त्यांचा महाभारत का जन्म झाला आहे का तसं?
मग शिव वरदाने करुण पुढे पावला पुरुषपण. हे कथा आहे संपूर्ण आधी पर विकती येली विकती येली.
आदी परवी कतियेली भीष्माचार्य दुर्योधनाला म्हणतात ही कथा पूर्ण आहे म्हणले. कशात? आदी पर्वामध्ये, आदी पर्वामध्ये कथिलेली सांगितलेली आहे. अगोदर स्त्री होता पण महादेवाची कृपा झाली, महादेव प्रसन्न झाले आणि पुन्हा तो पुरुष झाला. आणि पुरुष असताना सुद्धा तो स्त्रीच आहे म्हणून करता तो मला मारल्याशिवाय राहणार नाही असं त्या ठिकाणी सांगू लागलेत. आज हे संपणार आहे पर्व, खडीसाखर आणावं लागेल. आता लक्षात आलं माझ्या. आदी पर्वामध्ये ही कथा आहे म्हणले भीष्माचार्य. तर आज ह्या पर्वाची समाप्ती आहे.
कोणत्या
आता हे चालू आहे का?
संपलं काय?
हां, संपत आहे आता, थोड्या वेळ राहिले आता
बरं, किती राहिले?
संपत आहे आता.